जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Vashi market, Navi Mumbai Vashi market येथील कांदा बाजारभाव 11 सप्टेंबर 2024 रोजीचे बुधवारचे. पाहूयात प्रति किलोग्रॅमप्रमाणे काय होते वाशी मार्केट मुंबई येथे कांद्याला बाजारभाव. गोळे कांदे 41 ते 43 रुपये या भावाने गोळे कांद्यांना मुंबईमध्ये बाजारभाव होते. तर एक नंबर कांदा 38 ते 40 रुपयापर्यंत विकला गेला. दोन नंबर कांदा 35 ते 37 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. तर गोल्टा कांदा 32 ते 35 रुपयापर्यंत विकली गेली. गोल्टी कांदा 27 ते 30 रुपये, चिंगळी कांदा 15 ते 20 रुपये, चोपडे 22 ते 28 रुपये, डबले 18 ते 21 रुपये, खाद 10 ते 17 रुपये, तर सफेद कांदे 50 ते 55 रुपये असा बाजारभाव मुंबई APMC Vashi market येथे आपणास कांद्याला 43 रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेलेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.